हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. आज मकर संक्रांती आहे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर बँगलोरमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर नाही, तर मी घरातल्या देवतांचीच पूजा करून घेतलेली आहे आणि तीन वाजून सहा मिनिटांनी आपण सुगड पूजा करणार आहोत. आणि आपल्याला ती दुपारी सुगड पूजा करायची आहे, त्यामुळं मग आपण पुरणपोळीचा जो स्वयंपाक आहे तो सर्वात आधी करून घेते. आणि आज खूप कामं आहेत, झटपट असे काम आवरून घ्यायचे आहेत, कारण की जास्त वेळ पण नाही बोलायला. आणि बँगलोरमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर नसल्यामुळे आपल्याला घरातल्या देवतांचीच चांगली पूजा करून घ्यायची आहे. महाराष्ट्रामध्ये जशा पद्धतीने मकर संक्रांत साजरी केली जाते तशी बँगलोरमध्ये केली जात नाही. आणि आम्ही खूप मिस करत आहेत, कारण की महाराष्ट्रामध्ये जसं मकर संक्रांत साजरी करतात, सर्व बायका मंदिरामध्ये जातात, एकमेकीला हळदी कुंकू ओटी भरणं, असं म्हणजे प्रत्येक गोष्ट म्हणजे एन्जॉय करतात. ती म्हणजे गोष्ट आम्ही आता मिस करत आहोत. तर मी कशा पद्धतीने मकर संक्रांत साजरी करणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण झटपट होणारी मुगाची पुरणपोळी बनवणार आहोत. मुगाची पुरणपोळी खाल्ल्याने पोटही खराब होत नाही. तर स्वच्छ पाण्याने आपण आता डाळ धुवून घेतली. त्यानंतर थोडीशी त्यामध्ये तेलाची धार टाकली आणि दोन शिट्ट्या काढून घेऊया. मुगाची डाळ लवकर शिजते, त्यामुळं दोन शिट्ट्यामध्ये चांगल्या प्रकारे डाळीचा गाळ होतो. तर ही डाळ आपण आता परतून घेऊया. यामध्ये आपल्याला हवा तेवढा गूळ घालायचा आणि त्यानंतर परतून घ्यायचं. जर गूळ घालायचा नसेल तर साखर घातली तरीही चालते.
ओम काय बनितो? ओम राजे, सकाळ सकाळ ओमचा ब्लॉग खेळायचं चालू आहे. काय बनवणार आहे तू?
काही पण.
काही पण त्या पुस्तकामध्ये बघून बनव बरं काहीतरी.
मला नाही बनवता येत.
शिक ना मग, एकदाच येत नसतंय.
फ्लेवरसाठी आपण आता इलायची आणि जायफळ घातलेलं आहे आणि मस्त असं पुरण तयार झालेलं आहे. याला चाळणीमध्ये बारीक करायचीही गरज पडत नाही. आणि इकडं आमटीही आपली तयार झालेली आहे.
तर पकोडे बनवण्यासाठी येथे आपण पीठ भिजायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. तर कणिक आपण अगोदरच भिजून घेतलेली आहे, अर्धा घंटा झाला आहे. त्यानंतर म्हटलं आपण आता ही कणिक थोडीशी तेलाची धार टाकून एकदम मऊ करून घेऊया आणि कणिक ही सैलच ठेवायची आहे. त्यानंतरच मग आपली पुरणपोळी चांगल्या प्रकारे होती. तर पहा, अशा पद्धतीने मी एक पूर्णपणे कणिक एकजीव करून घेतलेली आहे. तर चला आपण आता पुरणपोळी बनवून घेऊया. मुगाची पुरणपोळी एकदम झटपट अशी होते, कारण की या डाळीला शिजायलाही टाईम लागत नाही आणि आपल्याला गाळणीमध्ये किंवा मिक्सरमध्ये पुरणही बारीक करावं लागत नाही. म्हणजे असे दोन तीन कामं एकदम झटपट असे होतात आणि पोळी जर जास्त प्रमाणात जरी खाण्यात गेली तरी पोटही आपलं खराब होत नाही. तर बरेचसे फायदे आहेत मुगाची पुरणपोळी बनवण्यामागचे, त्यामुळं म्हटलं आपण आता मुगाचीच पुरणपोळी बनवूया. तर मुगाची पुरणपोळी बनवण्यासाठी मला फक्त म्हणजे चाळीस मिनटंच लागलेले आहेत, कारण की जास्त वेळ पण या पुरणपोळीला लागलेला नाही. जेव्हा आपण हरभऱ्याच्या डाळीची जेव्हा पुरणपोळी बनवतो त्यावेळेस आपल्याला खूप टाईम लागतो, तर मुगाची पुरणपोळीला जास्त वेळ लागला नाही. तर चला आपण आता सर्व पुरणपोळ्या बनवून घेऊया. तर एक आपण आता तव्यावरती टाकलेली आहे, आता दुसरी आपण आता लाटायला घेतलेली आहे. तर आपली पुरणपोळी कशी झालेली आहे तेही तुम्हाला आता मी जवळून दाखवते. पोळी एकदम फुगते की नाही तेही दाखवते. पुरणपोळी भाजीत असताना तुम्ही तूप लावलं तरी चालेल किंवा तेल लावलं तरीही चालेल. तर दोन्ही साईडने सारख्याच प्रमाणामध्ये लावायचं आणि मग दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे आपण आता भाजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकतात मस्त अशी ही पोळी आपली पहिलीच तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सर्व पोळ्या बनवून घेऊया. तर आपल्या पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्याच्या नंतर आपल्याला घरामध्ये सुगड पूजाही करायची आहे आणि त्यानंतर मंदिरात पण आपल्याला जायचं आहे. तर आज खूप कामं आहेत आणि दिवस कुठं जाईल तेही मला आज कळणार नाही, इतका म्हणजे आज बिजी दिवस चाललेला आहे माझा. तर पुरणपोळी बनवताना डायरेक्ट हाताने म्हणजे लाटायचं नाही, थोडंसं हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे काय होतं पुरण काठापर्यंत पोहोचलं जातं. तर तुम्हाला मी आता कॅमेऱ्याने जवळून दाखवते माझी पुरणपोळी कशी तयार झालेली आहे. पुरणही थोडंसं सैल ठेवायचं आणि जी कणिक घेत असतो ना आपण मळून ती पण सैल ठेवायची. मग अशा पद्धतीने एकदम मऊ अशा पोळ्या तयार होतात आणि टम्म अशा फुगतात पहा. तर साईडला आपण आता भातही शिजायला ठेवलेला आहे.
तर आपल्याला सुगड पूजा करायची आहे, त्यासाठी मी सर्व पूर्वतयारी इथे करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता फुलं घेतलेले आहेत, फळं घेतलेले आहेत, सुगडं घेतलेले आहेत. त्यानंतर आपण जे वंशाचं सामान आहे ते पूर्ण भाज्या कट करून आपण आता इथं ठेवलेले आहेत आणि पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य आपण आता जमा करून घेतलेले आहे. तर चला आपण आता सुगड पूजा करून घेऊया. घरामध्ये कोणतीही पूजा असेल तर उंबरठा लेपन केल्याशिवाय ती पूजा पूर्णच होत नाही. त्यामुळं म्हटलं आपण सर्वात आधी उंबरठा लेपन करून घेऊया, कारण की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते उंबरठा लेपन केल्याच्या नंतर. तर चला आपण आता उंबरठा लेपन सर्व करून घेऊया. मकर संक्रांत दोन हजार सव्वीस नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा. हा सण हिंदू दिनदर्शिकेनुसार पौष महिन्यात साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी एकमेकांना तिळगुळ वाटून सुगड पूजा करून सूर्यदेवताला वंदन केले जाते. या दिवशी दानधर्म विशेष महत्त्वही दिले जाते. यंदाच्या संक्रांतीचे स्वरूप, वाहनाशी विविध गोष्टीबद्दल हिंदू पंचांगानुसार आणि ज्योतिषशास्त्रानुसार माहिती जाणून घेऊया. मकर संक्रांत राशी प्रवेश म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी यावर्षी संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी तर संध्याकाळी सहा वाजूपर्यंत आहे. तसेच महापुण्यकाळ सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी ते संध्याकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. यंदाची संक्रांत विशेष फलदायी आणि इशारा देणारे देखील मानली जात आहे. ती नंदा या नावाने ओळखली जाईल. यंदा संक्रांत ही वाघावर बसून येत आहे आणि तिचं उपवाहन घोडा आहे आणि पितांबर हे पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. तसेच तिच्या हातात गदा असून ती केशवगंध लावून येत आहे. तसंच हातात जाईचे फूल आहे. ज्योतिषशास्त्रानुसार वाघ हे वाहन असल्यामुळे काही ठिकाणी राजकीय संघर्ष किंवा उग्र वातावरण पाहायला मिळू शकते. पिवळा पितांबर, केशरी रंगाचे अन्नाचे आणि वस्तूचे दर वाढण्याची शक्यताही देत आहे. तर गदा वस्त्र हे एक संरक्षण प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य मकर राशीतून प्रवेश करतो. ज्योतिषशास्त्रानुसार या स्थितीचा परिणाम बारा राशीतील लोकांना दिसून येणार आहे. मेष, मिथुन, सिंह, तूल, धनु आणि कुंभ राशीच्या लोकांना संक्रांत ही भाग्यशाली ठरणार आहे. या लोकांना अनेक फायदेसह त्यांच्या अडकलेले कामेही मार्गी लागणार आहे. तर वृषभ, कन्या, मीन राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक बाबतीत नियोजन करणे आणि फायद्याचे ठरणार आहे. मात्र कर्क आणि मकर राशीतील लोकांसाठी संक्रांत अशुभ ठरली आहे.
या लोकांना आरोग्याचीही काळजी घ्यावी लागेल आणि प्रवास हा सतर्कही करावा लागेल. तर हा मकर संक्रांतीचा व्हिडिओ खूप लेट येत आहे, कारण की माझी तब्येत बराबर नाही आणि आवाज बी पूर्णपणे चेंज झालेला आहे. तरीही मी व्हिडिओ बनवलेला आहे तुमच्यासाठी. आणि एक लाईक जरूर करत जा, आवडल्यास लाईक करत जा. चॅनल जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही जर चुकत असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगत जा, कारण की प्रत्येक व्यक्ती हा परफेक्ट नसतो, चुका होत होतच तर नवीन काहीतरी शिकत असतो. त्यामुळं मला कमेंटद्वारे नक्की सांगत जा. आणि मकर संक्रांतीची ही प्रथा प्रत्येकाच्या ठिकाणी वेगवेगळी असते, कारण की कोणी कोणी विडे विड्यांचे मकर संक्रांती दिवशी पूजा करतात, विडे उचलले जातात, असं काहीतरी आहे म्हणतात, मी ऐकलेलं आहे. आणि आमच्या भागामध्ये ही सुगड पूजा केली जाते. म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा प्रत्येक स्टेटमध्ये ही वेगवेगळा बनवला जातो. त्यामुळं असं नाही की तुम्ही अशी पूजा का केली, तशी का केली, परंतु आमच्या आई सासूबाई ह्या जशा पद्धतीने पूजा करायच्या तशीच मी पूजा ही तुमच्याशी आज शेअर केलेली आहे. तर चला आपण आता गणपती बाप्पाची आपण पाटावरती स्थापना केलेली आहे. तर सर्वात आधी आपण सर्व दिवे लावून घेऊया. तर आपण आता सुगड पूजा व्यवस्थित मांडून घेतलेली आहे आणि गणपती बाप्पाची सर्वात आधी आरती घ्यायची आहे आणि त्यानंतर मग ही अशा पद्धतीने आपण ही पूजा करून घेतलेली आहे आणि घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण तयार झालेलं आहे. तर ही आपली आता पूजा मांडून झालेली आहे. तर आपल्याला मंदिरामध्ये पण जायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने माझी आजची ही पूजा आहे. बँगलोरमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर नाही, त्यामुळं येथे मी बालाजीचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आलेले आहे.
आणि हे पण बंद होतं, बाहेरूनच मी पूजा केली. त्यानंतर येथे वडाचं झाड आहे, त्याही झाडाची पूजा करून घेतली. इथं नागनाथाची मूर्ती आहे, त्याही देवतांची पूजा करून घेतली. पाचच्या दरम्यानमध्ये हे सर्व म्हणजे मंदिरं धुतले जातात आणि त्यावेळेसच आम्ही म्हणजे मंदिरामध्ये आलेलो होतो आणि मस्त अशी आपली ही पूजा झालेली आहे. मंदिरामधल्या ज्या साफसफाई करणाऱ्या ज्या मावश्या होत्या त्यांनी सांगितलं की तू चांगल्या व्यवस्थित पूजा करून घे तुझी. तर मस्त अशी आपली आता येथे पूजा झालेली आहे. धूप अगरबत्ती हे सर्व लावलं आणि त्यानंतर ववसाही ववशीला आहे. तर मस्त अशी पूजा झालेली आहे. मन माझं असं एकदम प्रसन्न असं झालेलं आहे, म्हणजे छान अशी पूजा झाल्यामुळं. तर चला आपल्या आता येथे देवीचं एक मंदिर आहे पहा, पहिल्याच वेळेस आम्ही या मंदिरामध्ये आलेलो आहोत. या देवीच्या मंदिरामध्ये बिलकुलही गर्दी नव्हती आणि इथले जे पुजारी आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे पूजा करून घेतली आणि त्यांनी विचारलं तुम्ही कुठले आहात काय, तर आम्ही म्हटलं की आज मकर संक्रांत आहे, त्यामुळं मग मंदिरामध्ये आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. तर ते बोलत होते आज एकादशी आहे, त्यामुळं बँगलोरमध्ये मकर संक्रांत ही दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. मस्त अशी इथं पूजा पण आमची झालेली आहे, दर्शन घेतलं आणि पुजाऱ्यांनी आम्हाला पंचामृत आणि मिठाई खायला दिली. आणि इकडं पहा ओमनी शूट केलेलं आहे आम्हाला दर्शन घेऊपर्यंत. तर म्हटलं आता तूही दर्शन घे. आणि तर अशा प्रकारे आमची ही देवपूजाही झालेली आहे मंदिरामधली. तर तुम्हाला आतमधला राऊंड दाखवते. बालाजीचं मंदिर आहे इथं आतमध्ये.
तर आपण आता मंदिरामध्ये आलेलो होतो आणि मस्त अशी आपली पूजा पण झालेली आहे. आणि तिळगुळ घ्या आणि सर्वजण गोड गोड बोला. आणि या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.